की माझ्या हातनं जर चुकून एखादं वाक्य जरी चुकीचं बाहेर पडलं आता, तर मी गाडीत बसेपर्यंत पवार साहेबांचा फोन आलेला असेल, काय रे माजलास काय? मला मागून आवाज आला की हा बघ आला रे लांड्याचा भडवा. मी जितेंद्र आव्हाड आहे, मी शांतपणाने ऐकून घेणाऱ्यातला जयंत पाटील नाही. मी कुणाचं नाव मंगळसूत्र चोर म्हणून कुणाचं नाव घेतलं होतं का? मग एवढा राग कशाला आला बाबा? एक कोण चुलटा फुलटा येतो आणि सांगलीच्या संस्कारावरती चिखल उडून जातो. हा खऱ्या अर्थाने सांगलीकरांचा नाही, पूर्ण महाराष्ट्राचा अपमान. माझं जयंत पाटलांवरती मनापासून प्रेम. जयंत पाटलांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी फेसबुकवर पोस्ट टाकली होती. त्याच्यात त्यांनी लिहिलेलं की जितेंद्रचा आणि माझा स्वभाव भिन्न आहे, आमची कार्यपद्धती भिन्न आहे. त्यांचं म्हणणं होतं की जितेंद्र तू फारच आक्रमक आहेस आणि तू पटकन रिॲक्शन देतोस. म्हणलं साहेब सगळे जयंत पाटील नाही होऊ शकत ना साहेब, कोणीतरी एक जितेंद्र आवडतो व्हायला हवा. पण त्याच्यात त्यांनी एक जे वाक्य लिहिलेलं होतं त्याच्यात माझ्या डोळ्यात आजही पाणी येतं. त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की जितेंद्रामध्ये आणि माझ्यामध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे आम्ही दोघेही मातृभक्त आहोत. आज त्यांच्या हृदयाला काय वेदना झाल्या असतील हे फक्त मी जाणू शकतो. एखाद्याच्या आईच्या चारित्र्याबद्दल असं बोलणं हे माणुसकी तर सोडूनच द्या, हे नीचातल्या नीच माणसाला सुद्धा जमणार नाही. महाराष्ट्रातल्या राजकारणाने निचोत्तम पातळी गाठली, निचोत्तम पातळी गाठली. आई वेळा आहे तुझ्या जयंतराव, काय बोलतात तुम्ही? अमोल कोल्हेजी मला दोन हजार चार साली आलो आठवलं, जेव्हा जेम्स लेनचं पुस्तक आलं, ही यांची ठरलेली नीती आहे, ह्यांची ठरलेली नीती आहे की एखाद्या मोठ्या नेतृत्वाला बदनाम करायचं असेल की त्याच्या आईवर हात घाला, त्याच्या आईवर चिखल उडवा. शिवाजी महाराजांबद्दल असंच लिहिलं होतं जेम्स लेननी, आणि त्यांना समर्थन करणारे हे शनिवार वाड्याचे वीर होते. काय लिहिलं होतं जेम्स लेननी?
की शिवाजी महाराजांच्या मातृत्वाबद्दल आणि पितृत्वाबद्दल शंका व्यक्त करून टाकली होती. उभा महाराष्ट्र पेटला होता. आज मला ते दिवस परत महाराष्ट्रात आल्यासारखे वाटत. हा फक्त कुसुमताईंचा अपमान आहे, स्वर्गीय कुसुमताई वरदा बघत असतील, हा महाराष्ट्रातल्या तमाम मातांचा अपमान आहे. हा एका मातेबद्दल केलेलं विधान आहे. त्या मातेची श्रद्धा असते, त्या मातेला आपण आई कोणाला म्हणतो? मी जाता जाता एक कविता वाचणार आहे, फगू शिंदेची आई म्हणजे कोण असते? आई म्हटली की विषय संपला, हो संपला. मला राजकारणावर बोलायचंच नाही, कुत्र मांजर डुकर पिकर मला काही बोलायचं नाही, त्यांचा मला अपमान करायचा नाहीये. मला नात्याबद्दल बोलायचंय, मला हृदयाबद्दल बोलायचंय. राजकारण गेलं गाढवाच्या जीमध्ये. अहो काय माणुसकी उरली की नाही तुमच्यात माझ्यात? माझी खात्री आहे, किंबहुना माझा विश्वास आहे की माझ्या हातनं जर चुकून एखादं वाक्य जरी चुकीचं बाहेर पडलं आता, तर मी गाडीत बसेपर्यंत पवार साहेबांचा फोन आलेला असेल, काय रे माजलास काय, ते हे बोलणार नाही, पण त्यांच्या भाषेत बरोबर टपली मारलेली असेल. नेतृत्वाची ही भीती कार्यकर्त्यांच्या मनात कायम असायला हवी. कार्यकर्त्यांची भीतीच संपली आहे. कसला हो सुसंस्कृत पक्ष, कसला कुठला सुसंस्कृतपणा, यांचा ओरिजिनल चेहरा बाहेर पडतोय. हे जे बलाढ्य नेते आहेत त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडून त्यांना बदनाम करून छोटं करण्याचं काम केलं जात आहे. हे असं होत नाही. ह्याची सुरुवात आज नाही झाली आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की ह्या गँग मधल्या ठिकाणी शरद पवारांच्या घरी माणसं घुसवली होती. आठवतंय? आठवतंय का? एसटीचं आंदोलन चालू होतं आणि शंभर दारुडे धावत धावत पवार साहेबांच्या घरात घुसायला घुसण्याचा प्रयत्न झाला. शरद पवारांची नात जर गॅलरीत आली नसती आणि ती जर खालनं धावत येणारी माणसं बघितली नसती तर प्रसंग काय उडवला असता हे मी वेगळं सांगायला नको. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की एका पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या घरात म्हातारा म्हातारी असताना त्यांना आवडणार नाही मी म्हातारा म्हातारी म्हटलेलं.
पण ही आपली संस्कृती आहे. उद्या जर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं, काही इजा झाली असती, तर काय तोंड दाखवलं असतं आपण महाराष्ट्राला? वाटोळ करून टाकले महाराष्ट्राच्या संस्कृतीचं. कोणी उठत काही बोलत, कोणालाही अरेतुरे करत. अरे ज्या राजाराम बापूंना इंदिरा गांधींनी फोन करून मुख्यमंत्री व्हा असं सांगितलं होतं, आणि त्याच राजाराम बापूंनी विनम्रपणाने मला होता येणार नाही हे सांगितलं होतं. हे किती मोठी विशाल सह्याद्री होते हे आपल्या लक्षात येते. आज पी के अण्णा पाटलांचं नाव निघालं, पण चंद्रशेखरजी बरोबर अख्खा महाराष्ट्र पालथा घालणारे कोण नेते असतील, ज्यांनी अख्खा महाराष्ट्र पायाखाली घालून अख्खा महाराष्ट्र फिरले असतील, तर त्याच्यातले एक नाव हे इथे आहेत, राजाराम बापू. दिलीप पाटील भाग्यवान आहात की तुम्ही अशा नेत्यांच्या हाताखाली तयार झाले. यांनी काय शिकवलं महाराष्ट्राला? सुसंस्कृतपणा, शिक्षणाने श्रीमंत करून टाकला. मी नेहमी म्हणतो, विशाल पाटील बसलेत की वसंतदादा पाटलांचं शिक्षण किती होतं? किती? चौथी पास होते ना, चौथी पास. पण महाराष्ट्रातली पोरं मणिपालला जाऊन इंजिनिअरिंग काय शिकतात, ती महाराष्ट्रातच शिकली पाहिजे लाटसाहेब, असं म्हणत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आणि मेडिकल कॉलेजचा पाऊस पाडणारा पहिला शिक्षण महर्षी कोण? तर वसंतदादा पाटील. अरे ही ओळख आहे महाराष्ट्राची. लोक मला प्रश्न विचारतात, शिंदे साहेब, आता सांगायला हरकत नाही की तू मंगळसूत्र चोर का ओरडलात? मी खरंच सांगतो, मी गेल्या अनेक वर्षामध्ये त्या माणसाचं नावच घेतलेलं नाही. मी कधीच त्या माणसाचं नाव घेत नाही. मी असं चालत येत होतो. मी चालत येताना हे चार पाच माणसांबरोबर बाजूला उभे होते. मला मागून आवाज आला की हा बघ आला रे लांड्याचा भडवा. मी जितेंद्र आव्हाड आहे, मी शांतपणाने ऐकून घेणाऱ्यातला जयंत पाटील नाही. माझा तोल सुटला आणि मी मंगळसूत्र चोरलं. नाव थोडी कुणाचं घेतलं होतं? मी कुणाचं नाव घेतलं होतं का? मी कुणाचं नाव मंगळसूत्र चोर म्हणून कुणाचं नाव घेतलं होतं का? मग एवढा राग कशाला आला बाबा?
एवढा राग कशाला? दुसऱ्या दिवशी माझ्या अंगावर गाडी घातली. हे मी नाही सांगत. बीडमध्ये ज्या संतोष देशमुखची हत्या झाली त्या धनंजय देशमुख माझ्या बरोबर होता. असा जोरात डॉन स्टाईल दरवाजा उघडला, लात मारून तो दरवाजा लागला संत धनंजय देशमुखला. धनंजय देशमुख म्हणाले, ही कुठली पद्धत आहे साहेब? म्हणलं जाऊन दे रे बाबा, हे भाई लोक आहेत सध्याची. आणि आम्ही दोघं असे बाजूने निघून गेलो. त्याच्यानंतर जे काय झालं ते उभ्या महाराष्ट्राने बघितलं. पण अशी माणसं आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत आणून ठेवली आहे की त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेचं वैभवच माहित नाही. हे दुर्दैव आहे. आणि हे सगळं का केलं गेलं? मेहबूब बोलला ते बरोबर आहे. वडार की कहानी छिपानी है, इसलिए जयंत की कहानी बनानी है. वडार नावाच्या इंजिनियरने आत्महत्या केली असं दाखवून संपूर्ण खून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय. आणि त्यासाठी नाव कोणाचं वापरलं गेलं तर स्वर्गीय तुमचे माझे या भूमीचे पुत्र, ज्यांनी महाराष्ट्राला वैभव प्राप्त करून दिलं, असं राजाराम बापूंचं आणि त्यांच्या पत्नीचं. त्या आजी आल्या का? ऐंशी वर्षाच्या आजी ज्यांचं मी प्रकरण काढलं होतं विधानसभेत. मला आज या व्यासपीठावर विधानसभेच्या अध्यक्षांना विचारायचं आहे की विधानसभेच्या अध्यक्ष, आम्हाला सांगा, आम्हाला आश्वासन दिलेलं गेलं होतं की जी अठरा एकर जमीन कोणीतरी पडळकर नावाच्या माणसाने त्या म्हातारीची लाटली होती, तिला आम्ही ताबडतोब इन्क्वायरी करून परत देऊ असं मला आश्वासन दिलेलं होतं. त्या अठरा एकर जमिनीचं झालं काय? कसे काय फिरले तिचे सातबारे? कशा घेतल्या गेल्या तिच्या खोट्या सह्या? हे इतका मी बोंबलून विधानसभेत सांगतो, काही होत नाही. आणि मग यांची हिंमत वाढते आणि हिंमत वाढल्यानंतर हे सगळं होत असतं. सुसंस्कृत पक्ष बीजेपीच्या कडनं एक निषेधाचा शब्दही नाही आला. जयंत पाटील म्हणजे मृदुभाषी. मला आजपर्यंत जयंत पाटील कोणाच्या अंगावर ओरडलेत असं देखील कधी दिसलं नाही.